नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
तुम्ही बी बोलले पाहिजे. आमदार खासदार कोणत्याही बी पक्षाचा असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो का बीजेपीचा असो, त्याला प्रश्न विचारले पाहिजे. हे चुकीचं झालं, हे तुम्ही उचला विधानसभेत, संसदेत उचला. हे आपण बोलत नाही म्हणून आपला प्रॉब्लेम आहे. त्याला चार चौघात बोलले का तो जाग्यावर येते. इवन तो तुमच्या काकाले, मामाले, बापाले फोन कर, पोट्याले सांगा ते जास्त बोलून राहिलं. आणि आपल्या पोट्यानं असं बोललं त्याला आडवं तिडवं तर आपल्या पोट्याला शाबासकी द्यायची, आपल्या पोट्याला झापाचं नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणते, पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. गु-, गुंडा म्हणजे काय, मर्डर हाफ मर्डर करणारा का? नाही, ह्या व्यवस्थेच्या विरोधात बोलणारा. म्हणून याले जर वाटत असेल का माय या भारतावर राज्य मी मरतपर्यंत या देशाचा पंतप्रधान राहिला पाहिजे. हिटलरचं स्वप्न होतं मी जगावर राज्य करीन. गॅसच्या चंबरमध्ये टाकू टाकू मारले जे लोक, अशी चंबरमध्ये टाकलं, झाकण लावलं, क्लोरीन गॅस टाकली का पाच मिनिटात लोक मरून जाईल. चारशे पाचशे बुलडोजरनं असे काढे, गड्डा खोदे, बुलडोजरनं धकावे आणि त्याच्यावर माती टाके. असा हिटलर बदमाश होता, ख-, भयानक होता हिटलर. असे त्या बर्लिनच्या चौकात जीव लोक उभे केले पाच सहा हजार आणि बाजूनं आर्मी उभी केली, गोळीबार केला. गोळीबार केला तर अर्धे गोळीबाराने मेले आणि अर्धे चंगराचंगरीने मेले. आजही बर्लिनच्या संग्रहालयात इथून तर ह्या स्लॅबपर्यंत चपलीचा ढीग आहे. तुम्ही जर बर्लिनला गेले तर त्या संग्रहालयात चपलीचा ढीग आहे, तिथं जे लोक मेले त्याच्या. इतका बदमाश होता हिटलर. पण जेव्हा दुसरं महायुद्ध संपत आलं ना, जेव्हा दुसरं महायुद्ध खतम होत आलं, एकोणचाळीसले सुरू झालं, पंचेचाळीसले खतम होत आलं, तेव्हा याचा सोबती होता मुसोलिनी इटलीचा. त्या मुसोलिनीले आणि बंदा युरोप बेचिराग झाला होता, पूर्ण युरोप, रशिया सुद्धा. रशियाचे दीड करोड पोट्टे, दीड करोड पोट्टे, दीड करोड म्हणून राहिलो, दीड करोड जवान पोट्टे मेले युरोपातले, पूर्ण पोट्टे. ज्याले वेपनचं ट्रेनिंग नाही त्याले त्याच्या हातात बंदूक दिली, त्याला बंदुकीची गोळीच नाही धरता येत, आली गोळी धडकन लागलं, मेलं. दीड करोड पोट्टे मेले. तर जेव्हा युद्ध संपलं ना तर रशियात अठराशे पोरी मागं हजार पोरं होते. आता बी परिस्थिती जाग्यावर नाही आली. आता बी रशियात बाराशे पोरी मागं हजार पोरं आहे, दोनशे पोरी जास्त आहे. आणि भारतात नऊशे तेहतीस पोरी मागं हजार पोट्टे आहे. म्हणजे आपल्या इथं सदुसष्ट पोट्टे शिल्लक पडते. कवा कवा विचार येते का यायले जहाजात भरावं आणि तिकडं रशियात पाठवा का, बिना लग्नाचे नाही ते सदुसष्ट. म्हणजे हजार पोरं आहे मागं सदुसष्ट, ते तीन नऊशे तेहतीसच पोरी आहे ना दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. ऑथेंटिक आहे, हा, भारत सरकारची आकडेवारी आहे, काय माझ्या घरची नाही सांगून राहिलो मी.
पहा बरं तुम्ही. मग आता अशी अशी अवस्था, बंदा युरोप बेचिराग झाला, पार उद्योग धंदे बेरोजगार पोट्टे होऊन गेले. आणि मग अशा परिस्थितीत लोक चिडून गेले, महागाई वाढून गेली. दोन अडीच लाख लोक जमा झाले बर रोमच्या चौकात, इटलीले, मुसोलिनीच्या घराच्या घरासमोर, राजगृहासमोर मोठं गेट होतं. लोक राय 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 झाले आणि बंदे लोक घरात घुसले ना, हा मोठा जात दरवाजा तोडला, त्याच्या घरात घुसले. तो मुसोलिनी पै समोरनं अडीच लाख लोक त्याच्या मागं लागले, पकडला, असा बेदम मारला जी मरतपर्यंत मारला. ज्या कोणत्यावर पडन त्या कोणत्यावर मारला, कपडे काढून नागोया करून मारला, मेल्यावर बी मारला, त्याच्या बायकोले बी मारलं म्हणलं नागोय करून. लोक ते एका लिमिट पर्यंत सहन करते भाऊ लोक. बरं, लोकांना मेल्यावरही मारलं दोघाले, लोक तिथेही शांत नाही बसले. लोकांना दोघांचे तंगडे बांधले दोरानं आणि साठ फूट वर तर घराला टांगलं. सगळे लाईव्ह चालू होतं आणि हे हिटलर जर्मनीहून पाहत होता त्याच्या सोबत्याले कसं मारलं. तारीख होती अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस. गुगलवर सर्च करून घे जा, खोटं सांगत असन तर. अठ्ठावीस एप्रिलले मुसोलिनीले असं मारलं लोकांनं. हिटलरले वाटलं याच्यापेक्षा बेकार मारण आपल्याले, म्हणून एकोणतीस एप्रिल तारीख गेली आणि तीस एप्रिल कालची तारीख, तीस एप्रिलले हिटलरनं आत्महत्या केली. मी म्हणतो माया देशातले लोक चांगले आहे, माया देशात असं काही व्हावं नाही. एवढीच अपेक्षा मी तुमच्याकडून करतो. मी खूप चांगला माणूस आहे बरं, मी कोणाचाही काही वाईट गीत विचार करत नाही. तो किती काही बदमाश असो, त्याच्याबद्दल चांगला विचार करणं गरजेचं आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.